कोपरी गावाची ओळख असलेल्या आई गावदेवी मातेच्या प्रतिकृतीचं भव्य तैलचित्र आणि आई चिखलादेवी मार्ग यांचा लोकार्पण सोहळा काल सायंकाळी अत्यंत भक्तिभावानं, उत्साहात आणि मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकाराने तसंच माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते हा पावन लोकार्पण सोहळा पार पडला. या मंगलप्रसंगी कोपरी शिवसेनेच्या रणरागिणी कार्यसम्राट माजी नगरसेविका मालती पाटील, शिवसेना कोपरी विभाग संघटक लोकनेते रमाकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोपरी गावकऱ्यांच्या अथक प्रयत्नातून हा उपक्रम साकार झालाय. आई गावदेवीच्या जयघोषात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. कोपरी गावातील असंख्य ज्येष्ठ महिला, पुरुष, तरुण वर्ग तसंच सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. श्रद्धा, परंपरा आणि विकास यांचा संगम साधणारा हा सोहळा कोपरी गावाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाणार आहे.
ते तैलचित्र साकारण्यात आलेलं आहे, लोकार्पण पार पडत आहे, काय भावना आहे?
सगळ्यांना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय नागरी कोळी. उप महाराष्ट्राचे उप ऐकायला नाही,
बोला बोला वहिनी, बोला.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, लाडक्या कन्यांचे लाडके भाऊ, यांच्या निधीतूनच असे आपण काम करतोय आणि मला विशेष निधीतून आणि खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमदार रवींद्रजी फाटक साहेब, उपनेते आमचे सगळे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, गावदेवी मंदिराचे अध्यक्ष दिलीपदादा पाटील, रमेश रमेश रमेशदादा पाटील, आमचे देवचंद मामा, तात्याभाऊ आणि आमचे पूर्ण समस्त गावकरी यांच्या सगळ्यांची एक मागणी होती की या रस्त्याला आई चिखलादेवी मार्ग म्हणून नाव देण्यात यावं आणि बऱ्याच वर्षापासून त्यांची ती मागणी होती आणि मला असं वाटतं की मी बऱ्याच वर्षापासून त्याच्यासाठी प्रयत्न करत होते आणि मी सगळ्यात मनापासून धन्यवाद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं करेल की त्यांच्या विशेष निधीतून मला अनेक ठिकाणी कामं करता आली आणि हे तैलचित्र आई चिखलादेवी मार्ग हे तैलचित्र आज इथे आम्ही गावाच्या वेशीवरती केलेलं आहे. जणू काही गावदेवीलाच, आई चिखलादेवीलाच आम्ही इथे वास्तव्य केलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच आमच्या गावीच्या वेशीपासून चालू होणार आहे. आणि आज संपूर्ण गावकरी, मराठी ज्येष्ठ आई वडील, माझे भाऊ सगळे आज इथे एकत्र आलेले आहेत, खांद्याला खांदा लावून माझे काम करतायत. त्यांचा सपोर्ट मला मिळतो आणि म्हणूनच ही चांगली कामं मी करते आणि आज मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने हे तैलचित्राचं आम्ही ओपनिंग केलेलं आहे.